आज सकाळी सोलापूर शहरातील हैदराबाद रोडवर मोठी वाहतूक दुर्घटना घडली. पवनचक्की वाहून नेणारी एक मोठी ट्रक अचानक पलटी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातानंतर काही काळासाठी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाला होता. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक हैदराबाद रोडवरून सोलापूरकडे येत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. पवनचक्कीचे जड पंखे घेऊन जाणाऱ्या या ट्रकने अचानक तोल गमावल्याने रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघात झाल्यानंतर काही वेळासाठी वाहनांची लांब लचक रांग लागली होती. सुदैवाने या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाल्याची माहिती नाही. मात्र ट्रकचा मोठा भाग रस्त्यावर अडकल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. पोलीस आणि वाहतूक विभागाच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू केले. दरम्यान ट्रक पलटल्यामुळे आसपासच्या वाहन चालकांमध्ये घबराट पसरली होती. काही स्थानिकांनी तत्परतेने पुढे येत ट्रक चालक आणि त्याच्या सहकाऱ्यांना बाहेर काढले. अपघाताच्या ठिकाणी पोलिसांनी तातडीने वाहतूक वळवून मार्ग सुरळीत करण्याची प्रक्रिया हाती घेतली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक माहितीनुसार ट्रकवरील भार आणि रस्त्यावरील असमतोलामुळे हा अपघात घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी ट्रक चालकाकडून चौकशी सुरू केली असून संपूर्ण घटनेचा तपास सुरू आहे.